शेतकरी बंधूंनो, shetkari karjmafi ही कधी मिळणार आणि शेतकऱ्यांना एकूण किती लाभ मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण अपडेट्स आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, आपल्या राज्यातील शेती संकटावर दिलासा देणारी महत्त्वाकांक्षी योजना त्याबद्दलची घोषणा करत आपल्या राज्याच्या कृषीमंत्र्यांनी अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ आणि गारपिटीमुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना 30 जून पूर्वी कर्जमाफी दिली जाईल अशी माहिती दिलेली आहे. या निर्णयामुळे आपल्या राज्यातील सुमारे 25 लाख शेतकऱ्यांना थेट लाभ होणार असून दीर्घकाळापासून कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच शेतकरी कर्जमाफीसाठी 30 जून ही अंतिम मुदत जाहीर केलेली होती. आता कृषी मंत्र्यांनीसुद्धा या घोषणेचा अलीकडेच पुनरुच्चार करत सरकार आपल्या निर्णयावर ठाम असल्याचे स्पष्ट केले आहे. कर्जमाफीच्या अंमलबजावणीसाठी आवश्यक प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्याचं सुद्धा कृषीमंत्र्यांनी नमूद केलेलं आहे. मित्रांनो, आपण बघतो गेल्या काही वर्षात राज्यातील शेतकरी अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ आणि गारपिटीसारख्या अस्मानी संकटांना सामोरं जात आहे. त्यातच बाजारभावातील तीव्र चढउतार, उत्पादन खर्चात वाढ आणि अपेक्षित दर न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडलेले आहे. परिणामी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका तसेच राष्ट्रीयीकृत बँकांकडून घेतलेली पीक कर्जे मोठ्या प्रमाणावरती थकलेली आहेत. आता या पार्श्वभूमीवरती कर्जमाफीचा सखोल अभ्यास करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आलेली असून ही समिती कर्जमाफीची व्याप्ती, पात्रता आणि अंमलबजावणीची पद्धत ठरवणार आहे. आता कृषीमंत्र्यांनी समितीचा अहवाल हा एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सरकारकडे सादर होणार असल्याचं सांगितलेलं असून अहवाल आल्यानंतर मंत्रिमंडळात त्यावरती सविस्तर चर्चा करून अंतिम निर्णय घेतला जाईल आणि 30 जूनपूर्वी प्रत्यक्ष कर्जमाफी लागू केली जाणार असल्याची माहिती दिलेली आहे. दरम्यान कर्जमाफी संदर्भात सरकारने अगोदरच निर्णय घेतल्याचं स्पष्ट असून कर्जमाफी कधी आणि कशा स्वरूपात द्यायची याची रूपरेषा ठरलेली असून सध्या लाभार्थी शेतकऱ्यांची अचूक आकडेवारी आणि डेटा संकलनाचे काम सुरू असून 30 जून पूर्वी किंवा 30 जून रोजी प्रत्यक्ष कर्जमाफी ही मिळेल आणि त्याची अंमलबजावणी होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधव असलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा. तसंच आपल्या काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. आपल्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद.